आत्तापर्यंत यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये आदरणीय अहिल्याबाई होळकरांच्या जयंतीनिमित्त खूप सारे कार्यक्रम केले. अगदी मीडियामधनं किंवा इतर वार्तापत्रातनं आपण सगळ्यांनी बघितलं असेल. भरतभाईंच्या काळामध्ये डहाणू पालघरमध्ये स्वच्छतेचा एक कार्यक्रम झाला, खूप मोठा OBC सेलचा. नंतर कालच मोखाड्यामध्ये खूप मोठा महिला मेळावा झाला या निमित्ताने. अजून बरेच कार्यक्रम जिल्ह्यामध्ये झालेले आहेत. त्यांच्या काळामध्ये अतिशय चांगले चांगले कार्यक्रम झाले. असे आमचे धडाडीचे जिल्हाध्यक्ष भरतभाई, आत्ताच आपल्याला मार्गदर्शन करणारे सर्व मान्यवर आणि उपस्थित पत्रकार बंधू भगिनींनो, तसेच बुद्धिजीवी सर्व प्रोफेसर आणि सर्व क्षेत्रातले मान्यवर, आज आपण इथे अहिल्याबाई होळकरांच्या 300व्या पुण्यतिथीनिमित्त जमलो आहोत. आणि त्यांनी काय कारभार केला, कसा कारभार केला हे सगळं आधीच्या वक्त्यांनी सांगितलंय. खूप अतिशय कडक असे शासक त्यांच्या बाबतीत म्हटलं जाईल की वकील साहेबांनी आत्ताच सांगितलं की त्यांचं शासन काय होतं याच्या बाबतीत उदाहरण सुद्धा दिलं. बघा, एखाद्या मुलाच्या बाबतीत एवढा मोठा निर्णय घेणारी माता किती मोठी शासक असू शकते. आणि काही काळ त्यांनी त्यांचं स्वतःचं राज्य खूप चांगल्या प्रकारे चालवलं. नंतर ब्रिटिशांचं राजवट आल्यावर त्यांना ते संस्थानात रूपांतरित करावं लागलं. आणि अशी माता किंवा अशी कठोर शासक आपल्या देशामध्ये झाली याचा आपला सर्वांना अभिमान स्वाभिमान असलाच पाहिजे. आत्ता महिला भगिनींच्या बाबतीत भारतीय जनता पार्टी किंवा प्रदेशाने आमच्या खूप काही कार्यक्रम दिलेले आहेत. त्याच्यातलाच हा एक महत्त्वाचा कार्यक्रम त्यांनी दिलेला होता. आमचे अध्यक्ष आदरणीय भरतभाई यांनी आम्हाला फोन करून सांगितले की आपल्याला डहाणूला एक असा कार्यक्रम घ्यायचा आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही तयारी केली, आपणा सर्वांना इन्व्हिटेशन दिलं आणि आज आपण सर्व इथे हजर झालात, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून धन्यवाद मानतो. आदरणीय भरतभाईंचे पण धन्यवाद मानतो की त्यांनी आम्हाला हा कार्यक्रम घेण्यासाठी प्रवृत्त केलं. अतिशय चांगला जिल्ह्यातला कार्यक्रम, त्यांनी खूप सारे कार्यक्रम केले जिल्ह्यामध्ये, परंतु आजचा सुद्धा कार्यक्रम आम्हाला त्यांनी दिला होता मीडिया सेलला, तो आम्ही पूर्ण केला.
लहान वयातच त्यांचे होळकर घराण्याचं म्हणजे लग्न झालं, त्यावेळेला त्यांच्या सासरीबुवा आणि ते होळकर घराण्याचे राज्य करते होते. मावळ म्हणजे मध्य भारत, त्या काळामध्ये मावळ त्यांना म्हणायचं, मावळ देश. त्यांचा जन्म खरं महाराष्ट्रातच झालेला आहे अहिल्याबाईचा, चौंडी या गावात. परंतु त्या कालावधीमध्ये त्यांच्या सासरीबुवांनी घरी शिक्षक करून त्या कालावधीत त्यांना शिक्षण दिलं. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे जे पती होते होळकर, खंडोजी होळकर, त्यांनीसुद्धा त्यांना साथ दिली, परंतु काही युद्ध झाला त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. तेव्हा सर्व शासन या अहिल्याबाईंनी आपल्या ताब्यात घेतलं. अतिशय प्रामाणिक, हुशार, न्यायप्रविष्ट म्हणून अहिल्याबाई या त्या कालावधीमध्ये ओळखल्या जात होतात. म्हणजे अशा पद्धतीने शासन करणारी ती एकमेव स्त्री, ती कधीही कोणावर अन्याय केला नाही. त्या कालावधीमध्ये हे जे आपण चार धाम म्हणतो ना, हे ज्या मंदिराचं जे जीर्णोद्धार केलेलं आहे त्या अहिल्याबाईंच्या काळात झालेलं आहे. आणि लोकांना रोजगार मिळावा म्हणून घाट बांधले, लोकांना थोडंफार शिक्षण मिळावं म्हणून शिक्षणाकडे, कला व्यवसायाकडे ते म्हणजे त्यांनी हे केलं. म्हणजे एवढं अशा पद्धतीने शासन केलं की त्यांनी आपल्या मुलावर सुद्धा अजिबात दया दाखवली नाही, त्यांना शासन केलं त्यांनी. एवढं त्या स्ट्रीट आणि तो कार्यक्रम मला वाटतं बोईसरला फार मोठ्या चांगल्या प्रमाणात झाला. त्या ठिकाणी असं सांगण्यात आलं की कमी आम्ही गेलो, मी सांगतो अशी पब्लिक तुम्ही पहिल्यांदा बघितली त्या कार्यक्रमाला, एवढे लोक आले, अतिशय सुंदर कार्यक्रम झाला होता. म्हणून अहिल्याबाईंनी जे कार्य केलेलं आहे आपल्या त्या कालावधीमध्ये, म्हणून इंदूरला तुम्ही जा, इंदूर शहर हे त्यांच्या नावाने असतं. त्या ठिकाणी जे एअरपोर्ट आहेत त्या एअरपोर्टला पुण्यश्लोक अहिल्याबाई इंटरनॅशनल एअरपोर्ट असं नाव दिलेलं आहे. त्यानंतर तिथं जे विद्यापीठ आहेत त्या विद्यापीठाला सुद्धा त्यांचे नाव देण्यात आलेलं आहे. आपल्या सोलापूरला बघा एक विद्यापीठ आहे, त्या सोलापूरला सुद्धा त्यांचे नाव देण्यात आलेलं आहे. आणि मला वाटतं आता अहमदनगरचे नाव सुद्धा मला वाटतं अहिल्याबाई होळकर असं नाव ठेवण्यात येतं. म्हणजे अशा पद्धतीने ते त्यांनी काम केलेलं आहे. म्हणून 1725 ते 1795 या कालावधीमध्ये 70 वर्षामध्ये त्यांनी असं काही काम करून दिलेलं आहे की ते स्त्रियांना एक आदर्श घेण्यासारखं आहे. आणि त्या कार्यक्रमासाठी आज आपण इथं एकत्र आलेलो आहे. मी प्रेसिडेंट आदरणीय भानुशाही साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावे. हां, जर कोणाला याविषयी आणखी काही माहिती द्यायची असेल, सांगायची असेल तर त्यांनी कृपया.
बाकी कोणाला काय बोलायचं असेल तर बोलू शकता या विषयावर.
हां, कोणी बोलणार आहे का?
अरे चव्हाण बोला
माहिती देणं हे असतं.
ते चव्हाण बोलेल, चव्हाण.
हां, बोला बोला.
नाही, देशात आपल्या महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाला समजायला पाहिजे अहिल्यादेवी होळकर काय व्यक्ती होती. जसं आशिष चव्हाणनी सांगितलं, तर त्यांनी जेव्हा न्यायाची गोष्ट आली तर त्याचा एक मुलगा आणि वारसा, एकच वारस, त्यालाही शिक्षामध्ये कमी केली नाही. तर तेव्हा ते काळामध्ये त्यांना विजन होतं की माणसाने कसं जगलं पाहिजे, कसं डिसिप्लिन आयुष्यामध्ये ठेवलं पाहिजे. तुम्ही जेव्हा डिसिप्लिन ठेवलं आयुष्यात, तुम्हाला कुठे त्रास झाला तर त्रास कमी होऊ शकतो. कारण कसं माणूस जेव्हा आपण कुठे काम करतो आणि डिसिप्लिनमध्ये राहिलो, आता भारतीय जनता पार्टी बोलले तर डिसिप्लिनमध्ये एक नंबर आहे. आम्हाला असं असतं, तुम्हाला एक त्याचं उदाहरण देतो की ह्याच्यामध्ये आम्हाला मीटिंगमध्ये बोलवलं आणि समजा आम्हाला विचारणार तुम्ही अपेक्षित आहेत का नाही, तर अपेक्षित नसेल तर बाहेर बसा. तर हे कार्य हे पक्षाच्या आम्हाला ते पद्धतीने हे आम्हाला तयार केलं गेलं. आता भारतीय जनता पार्टी तर फार मोठा पक्ष झाला देशात, महाराष्ट्रभर, आणि हे जे मोठे मोठे व्यक्ती आहेत त्यांची जयंती आपण साजरा करतो, त्यांच्याबद्दल लोकांपर्यंत माहिती पोचवतो. हे आम्हाला एक प्लॅटफॉर्म दिलं पक्षाने आणि आम्ही तुमच्याशी संवाद साधतो. त्याच्यामध्ये वकील आले, त्याच्यानंतर पत्रकार आले, याच्यामध्ये बुद्धिजीवी आले. तर हे सर्व समाजामध्ये एक ताकद आहे. वकिलाची ताकद आहे आणि डॉक्टर, इंजिनियर, पत्रकार ह्यांना लोक ऐकतात आणि लोक ह्यांना मानतात का नाही. ह्यांनी आता आम्ही ॲज अ राजकारण काय विषय घेतला तर तुम्हाला ह्यांना काही लोकांना असं वाटेल काही राजकारणी लोक म्हणून बोलतात, पण जेव्हा हे तुमच्यासारखे लोक समाजामध्ये राहतात, जेव्हा तुम्ही हे सर्व गोष्ट त्यांना सांगतात तर त्यांना हे पटते का खरोखर नाही हे न्यूट्रल लोक आहेत. आम्ही जे पक्षाने आम्हाला दिलेलं काम आहे तेही प्रामाणिक आणि जेन्युन आहे. लोकांना जागृत करण्याचं काम भारतीय जनता पार्टी प्रत्येक तुम्ही बघा जेव्हापासून भारतीय जनता पार्टी आज सत्तामध्ये आली आहे 2014 पासून तर आजपर्यंत एक एक लहान लहान व्यक्तीला पण त्यांनी आयुष्यात काय काय केलं ते पण लोकांपर्यंत पोहोचवलेलं आहे. तर हे आमचं एक कर्तव्य आहे आणि आम्ही करत राहणार. त्याच्यामध्ये समाजामध्ये डॉक्टर, वकील, इंजिनियर हे बुद्धिजीवी लोक आहेत, त्यांची पण फार मोठी ताकद असते समाजामध्ये. ते नेहमी आम्हाला साथ देत राहा हीच विनंती करतो. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चार.
अजून काय?